नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अकोला जिल्ह्यातील सर्व पिकांचा बाजारभाव बघणार आहोत. तर शेतमाल आहे तूर, आवक आहे एक हजार नऊशे तीस क्विंटलची, जात आहे लाल. आज अकोला बाजार समितीमध्ये लाल तुरीला कमीत कमी भाव आठ हजार रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव बारा हजार एकशे पंचवीस रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव दहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व तसेच यापुढीलचा शेतमाल आहे सोयाबीन, आवक आहे तीन हजार एकशे एक्क्याऐंशी क्विंटलची, जात आहे पिवळा. आज अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला कमीत कमी भाव चार हजार रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव चार हजार पाचशे साठ रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव चार हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व तसेच यापुढीलचा शेतमाल आहे हरभरा, आवक आहे सव्वीसशे एकोणीस क्विंटलची, जात आहे लोकल. आज अकोला बाजार समितीमध्ये हरभऱ्याला कमीत कमी भाव पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव सहा हजार तीनशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व तसेच यापुढीलचा शेतमाल आहे गहू, आवक आहे तीनशे दोन क्विंटलची, जात आहे लोकल. आज अकोला बाजार समितीमध्ये गव्हाला कमीत कमी भाव दोन हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव एकोणतीसशे पाच रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव दोन हजार चारशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व तसेच यापुढीलचा शेतमाल आहे ज्वारी, आवक आहे दोनशे चौऱ्याण्णव क्विंटलची, जात आहे हायब्रिड. आज अकोला बाजार समितीमध्ये ज्वारीला कमीत कमी भाव एक हजार सहाशे पासष्ट रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव दोन हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव दोन हजार ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे. व तसेच यापुढीलचा शेतमाल आहे कांदा, आवक आहे आठशे एक्क्याण्णव क्विंटलची. आज अकोला बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी भाव सातशे रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वात जास्त भाव सोळाशे रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे, तर सर्वसाधारण भाव बाराशे रुपये प्रति क्विंटलचा मिळाला आहे.